मी एका मसाल्याच्या दुकानात आली आहे आणि मसाला मोजून घेत आहे. हा रेग्युलरचा मसाला मी करणार आहे. तर रेग्युलर म्हणजे आपण जे भाजीला कुठलीही भाजी असो आपल्याला थोडा अगदी चिमूटभर मसाला आपण ज्याच्यात वापरतो, मग गोडा मसाला म्हणा किंवा काळा मसाला, तर त्याच्यासाठी मिरचीचं प्रमाण किती असलं पाहिजे, तिखट असली पाहिजे का मिरची, कमी तिखट. तर ह्या ठिकाणी मी पाव किलो काश्मीरी मिरची आणि पाव किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी मिरचीचं प्रमाण अर्धा किलो घेतलं आहे आणि अर्धा किलो धणे घेतले आहेत. आणि त्याच्यासाठी मसाल्यांचं प्रमाण किती असलं पाहिजे, प्रॉपर प्रमाणबद्ध आपण मसाला मोजून घेतो आहे. तर विक्रेत्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत, त्यां तेच आपल्याला सांगतील की किती.
मिरचीला लागणारं सामान: धने अर्धा किलो, मिरे चाळीस ग्राम, खसखस पंचवीस ग्रॅम, लवंग पंचवीस ग्रॅम, विलायची वीस ग्रॅम, रामपत्री वीस ग्रॅम, शहाजिरं पंचवीस ग्रॅम, दालचिनी पंचवीस ग्रॅम, बाजा पंचवीस ग्रॅम, जिरं पंचवीस ग्रॅम, हिऱ्या हिंग वीस ग्रॅम, हिरवे वेलदोडे दहा ग्रॅम, चावत्री दहा ग्रॅम, कपूरचिनी दहा ग्रॅम, सुगंधी वीस ग्रॅम, नवलाई दहा ग्रॅम, जायफळ दोन, कांडी हळद पंचवीस ग्रॅम, सुंठ पंचवीस ग्रॅम, दगडफूल वीस ग्रॅम, बडीशोप पंचवीस ग्रॅम, तेजपान पंचवीस ग्रॅम, खोबरं पाव किलो.
हां ह्या ठिकाणी आपण सगळे मसाले मोजून घेतले आहेत. धणे जे आहेत तर ते धणे जे मी घेतले तर ते हिरवेगार घ्यायचे, जुना पिवळसर असा धणा घ्यायचा नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये जाळं किंवा फंगीण असते. हिरवागार धणा आपण मसाल्यांसाठी निवड करायचा, छान असतो. आणि आता मसाले जे आहेत तर ते अर्धा किलो खडे मसाले, अर्धा किलो मिरची आणि अर्धा किलो धणे, जवळजवळ दीड किलोच्या प्रमाणात हे सगळी सामग्री होते, कारण त्याच्यामध्ये पाव किलो खोबऱ्याचाही वापर होतो. हा अतिशय चविष्ट आणि कमी तिखटाचा, जळजळ न होणारा मसाल्याचं हे प्रॉपर प्रमाण आहे, जे की आपण रेग्युलर भाज्यांना वापरू शकतो. रेग्युलर भाज्यांसाठी अतिशय उत्तम असा हा मसाला आहे. हा गोडा मसाला म्हणा किंवा काळा मसाला म्हणा, छोट्या परिवारासाठी वर्षभर अगदी पुरेसा होणारा हा मसाला आहे. दळून आणल्यानंतर तुम्ही रेग्युलर याचा वापर करू शकतात. जर तुमच्याकडे परिवार जास्त असेल तर याच्या डबल प्रमाण घ्या आणि भाजून मिक्सरमधून जरी काढला तरी चालतो, छान निघतं मिक्सरमधून पण, कारण प्रमाण कमी असल्यामुळे डंक्यात एवढा मसाला अडकून पडण्याची शक्यता असते. याची पूर्ण लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.